राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आरक्षण सोडत मतदार याद्या पडताळणी आणि छाननीचं काम सुरू आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या आदेशानुसार सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आवश्यक ती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत प्रक्रियेचं नियोजनही आदेशानुसार करण्यात येत आहे. 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण सोडत कार्यक्रम आहे. त्यानुसार रंगीत तालीमही करण्यात येणार आहे. दरम्यान सन 2017मध्ये झालेल्या सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 6,73,000 मतदार होते. यंदाच्या 2025च्या निवडणुकीसाठी मतदारसंख्येत नैसर्गिक वाढ झाली आहे. 2,50,000 ते 2.75 लाख मतदारांची वाढ यंदा झाली आहे. एकूण 9,50,000 मतदार यंदा असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.
म्हणजे जे गेल्या साधारण 2017च्या लोकसंख्येच्या हिशोबाने साधारणतः आपल्याकडं विधानसभेला आणि लोकसभेला, म्हणजे कारण काय झालं की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये सुद्धा की जी बरेच मोठ्या प्रमाणावर जी युवक मतदारांची जी नोंदणी आहे ते वाढल्यामुळं साधारणतः 1 लाख 1.5 लाख जे मतदार आहेत ते साधारण 2017चं, कारण वेळ पण जवळजवळ एक 8 ते 10 वर्ष झालेलं आहे. तर साधारणतः जवळजवळ 1-1.5 लाख मतदार जे आहेत, मागचं जे इलेक्शन जे होतं 2017चं त्यापेक्षा साधारणतः 1-1.5 लाख मतदार जे आहेत ते आपल्या लोकसभे आणि विधानसभेला पण होते. आणि साधारणतः ते नॅचरल प्रगतीमुळं हे जे आपले जे एवढे मतदार आपल्याला आहेत. आणि जे काही त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये एकदा आमचे मतदार यादी पब्लिश झाल्यानंतर मतदान केंद्र आयडेंटिफिकेशनचं सुद्धा काम आमच्याकडून होणार आहे.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी राज्य निवडणूक आयोगानं 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदार यादीच्या आधारे प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचं काम सुरू केलं. सोलापूर महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेनुसार एकूण 26 प्रभागांसाठी प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचं काम सुरू करण्यात आलं आहे. या कामकाजाच्या अनुषंगानं प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र टीम नियुक्त करण्यात आली आहे. या कामासाठी नियुक्त टीमकडून प्रभागनिहाय घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून प्रभागाच्या निश्चित हद्दीनुसार मतदारांची माहिती पडताळून पाहणी करण्यात येत आहे. या प्रक्रियेद्वारे अंतिम मतदार यादीत समाविष्ट होणाऱ्या मतदारांची नोंद तपासून प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मतदान केंद्र निश्चितीकरणही केलं जाणार आहे. महापालिका झोन अधिकारी आणि अभियंता यांच्याकडून त्यासाठी पाहणी केली जात आहे. आयोगाच्या निर्देशानुसार साधारणतः 850 ते 900 मतदारांसाठी एक मतदान केंद्र उपलब्ध केलं जाणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी खाजगी ठिकाणीही मतदान केंद्र केलं जाणार आहे. केंद्रावर अधिक गर्दी होणार नाही याची दक्षताही घेतली जाणार आहे, असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं.
मतदार याद्या व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे. त्याचे प्रारूप जी आम्ही यादी जी आहे ती साधारणतः आम्ही 6 तारखेला आम्ही पब्लिश करत आहोत. सध्या त्याचं छाननीचं काम सुरू आहे. आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंटचे लोक आहेत ते घरोघरी जाऊन ते लोक कुठे राहत आहेत, ते कुठल्या वार्डमध्ये येत आहेत त्याची नोंद करतात, त्याचं कंट्रोल चार्ट वगैरे बनवलं जातं. आणि लवकरच आम्ही ते राजकीय पक्षांना आणि लोकांना आम्ही सादर करू. आणि त्याच्यानंतर मग ऑब्जेक्शनसाठी समजा ते आव्हान आपल्याला सर्व नागरिकांना आणि राजकीय पक्षांना राहील की कसं होतं की एकदा तो नागरिक जर कुठल्या चुकीच्या वार्डमध्ये दाखवला गेला असेल किंवा त्याचं नाव ते समजा वेगळ्या ठिकाणी दाखवलं गेलं असेल तर ते त्वरित आम्हाला कळवावं, कारण नंतर एकदा परत समजा वेगळ्या ठिकाणी जर तिथे गेलं तर भविष्यात आपल्याला ते ट्रान्सफर करायला अडचण निर्माण होते आणि कदाचित तो आपल्या अधिकारापासून वंचित पण राहू शकतो. त्यामुळे जे यादी आम्ही जेव्हा शेअर करू तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी आपला वार्ड कुठला येतो, आम्ही त्याचे वार्डचे मॅप्ससुद्धा आम्ही त्यासोबत आम्ही पब्लिश करू. तो कुठल्या वार्डमध्ये येतो, ते योग्य त्या वार्डमध्ये आपलं नाव ते इन्क्लुडेड केलेलं दिसते का.
दरम्यान दिवाळी सण संपला आहे. सोलापूर शहरात रस्त्यावर रहदारीला अडथळा ठरणारी अतिक्रमणं काढण्याचे आदेशही यावेळी महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग अधिकाऱ्यांना आयुक्तांनी दिले. तर सोलापूर शहरात रस्ते केल्यानंतर नियमानुसार 3 वर्षांचा दोषदायित्व कालावधी असतो. या काळात रस्ते दुरुस्त न केल्यानं 3 मक्तेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आलं आहे. दोषदायित्व कालावधी असलेले एकूण 11 रस्ते आहेत, असं नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी सांगितलं. दरम्यान महापालिका हेड आणि झोननिहाय रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची कामं हाती घेण्यात येत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सोलापूर शहरातील अंतर्गत पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठीच्या 892 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेच्या निधीसाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील 2 उड्डाणपुलांसाठी शासकीय जागा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत, असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला उपायुक्त आशिष लोकरे, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, नियंत्रण अधिकारी तपन डंके आदी उपस्थित होते.